हाय फ्रेंड्स, आज आपण बाजरीच्या वड्या कशा तयार करायच्या ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्या बाजरीच्या वड्यांना काही भागांमध्ये सांडगेसुद्धा म्हणतात. ही बाजरीच्या वड्यांची भाजी खायला खूपच छान लागते. मी येथे 2 किलो बाजरी घेतली आहे. 3 दिवस बाजरी मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली बाजरी छान भिजलेली आहे. आता आपण बाजरी एका चाळणीमध्ये निथळून घेऊ. बाजरी चाळणीमध्ये निथळून घेतली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी बाजरी टाकून थोडे पाणी टाकून आपल्याला दळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बाजरी दळून घ्यायची आहे. चॅनलवरती वाळवणाच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर त्या पाहिल्या नसतील तर नक्की पहा. सर्व बाजरी आपली दळून झालेली आहे. मी येथे एक डबा घेतला आहे. डब्यावरती चाळणी ठेवली आहे. चाळणीवरती आपण दळून घेतलेली बाजरी थोडी थोडी टाकून त्यातील कोंडा काढून घ्यायचा आहे. दोघं हातांच्या मदतीने आपल्याला बाजरीतील कोंडा काढून घ्यायचा आहे. ह्या बाजरीच्या वड्यांची भाजी कशी तयार करायची ही रेसिपीसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आपला बाजरीतील सर्व कोंडा काढून झालेला आहे. कोंड्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला परत तीच प्रोसेस करायची आहे. चीक परत गाळणीने गाळून घेऊ. आपला सर्व चीक गाळून झालेला आहे. आता आपण एका बारीक गाळणीने परत सर्व चीक गाळून घेऊ, जेणेकरून काही तांब राहिले असतील तर ते निघून जातील. अशा पद्धतीने सर्व चीक गाळून घ्यायचा आहे. आपला सर्व चीक गाळून झालेला आहे. चीक रात्रभर झाकून ठेवू. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण चिकावरील पाणी काढून घेऊ. आपले चिकावरील संपूर्ण पाणी काढून झालेले आहे. चमच्याने सर्व चीक चांगला मिक्स करून घेऊ. चीक एका भांड्याने मोजून घेऊ. जेवढे भांडे चीक आहे त्याच्या दीडपट आपल्याला पाणी टाकायचे आहे. 1.5 भांडे मी येथे पाणी घेतले आहे व 1 भांडे चीक घेतला आहे. गॅसवरती मी एक पातेले ठेवले आहे. 1 चमचा तेल टाकून घेऊ. आपण मोजून घेतलेले पाणी टाकू. झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. 2 चमचे तिखट टाकू. वाळवून घेतलेल्या मिरचीचे तिखट मी येथे वापरत आहे. 1 चमचा धना पावडर टाकू. 1 चमचा जिरा पावडर टाकू. 2 चमचे बारीक करून घेतलेला लसूण टाकू. 3 चमचे मीठ टाकू. मिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे बडीशोप पावडर टाकू. सर्व चांगले मिक्स करून घेऊ.
एका हाताने चीक टाकायचा आहे व दुसऱ्या हाताने खोरण्याने हलवत राहायचे आहे. एकसारखे हलवत राहिल्यामुळे गुठळ्या होत नाही. अगदी 10 मिनिटांमध्येच घट्टसर असा आपला चीक तयार होतो. आपल्या चिकामध्ये एकही गुठळी दिसत नाही. एकसारखे हलवत राहिल्यामुळे छान असा आपला चीक तयार होतो. झाकण ठेवून आता आपण चीक शिजू देऊ. साधारण 30 मिनिटांमध्ये आपला चीक छान शिजतो. आपल्या घाट्याचा कलर आता चेंज झालेला आहे. अगदी एकटी स्त्री करू शकेल अशा पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगत आहे. आपला घाटा पूर्णपणे तयार झालेला आहे. 2 चमचे पांढरे तीळ टाकू. चांगले मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने आपला बाजरीच्या वड्यांचा घाटा तयार झालेला आहे. आता आपण याच्या वड्या तयार करून घेऊ. इथे मी एक झारा घेतला आहे. एका प्लॅस्टिकच्या कागदावरती मी झाऱ्याच्या मदतीने वड्या टाकून घेत आहे. झाऱ्यावरती आपण तयार करून घेतलेले बाजरीचे पीठ टाकून घ्यायचे आहे व चमच्याच्या मदतीने हलवत राहायचे आहे. खाली खूप छान अशा आपल्या वड्या टाकल्या जात आहे. अशा पद्धतीने सर्व वड्या टाकून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व वड्या आपल्या टाकून झालेल्या आहेत. वड्या 2 दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. घरात कोणतीच भाजी नसेल तेव्हा आपण ही वड्यांची भाजी करू शकतो. ही भाजी खायला खूपच छान लागते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.